ये दत्ता जडा दे रे दैया, आती पिवळा बना देना मालवे मरतंड.
दयाळा मारतंड. नको रे नको पाठवू मला वनाला,
मी उभा तुझ्या चरणा,
नको रे नको पाठवू मला वनाला.
मी उभा तुझ्या चरणा,
तिरभुवनी तिरभुवनी फडकला झेंडा,
मी लाविना तुझा झेंडा,
तिरभुवनी तिरभुवनी फडकला झेंडा.
मी लाविना तुझा झेंडा, दयाळ मरतंड.
यसाचा झेंडा देना दयाळा, आधी पिवळा बाणा देना मालूम मारतंड.
ये दत्ता जडा दे रे दैया, आती पिवळा बना देना मालवे मरतंड.
दयाळा मारतंड. रामचंद्र वारू तुला बसाया,
नाना लोक यतीन पाया,
रामचंद्र वारू तुला बसाया.
नाना लोक यतीन पाया,
अन वाघ्यावर कृपा सुद्या दया,
झाली कृपा देवराया,
अन वाघ्यावर कृपा सुद्या दया.
झाली कृपा देवराया.
मालूमय पती मालूमय पती तुला प्रसन्न.
ये दत्ता जडा दे रे दैया, हाती पिवळा बना देना मालवे मरतंड.
दयाळा मारतंड. यसाचा झेंडा देना दयाळा, आधी पिवळा बाणा देना मालूम मारतंड.
दयाळ मरतंड. ये दत्ता जडा दे रे दैया, हाती पिवळा बना देना मालवे मरतंड.
दयाळा मारतंड. एवढं गणगोत वस वाढलं,
ए मांगिन वारी जडीन वडा,
एवढं गणगोत वस वाढलं.
ए मांगिन वारी जडीन वडा,
नको संसार आणि का चिंता चिंता,
चिंता लागे तुला भगवंता,
नको संसार आणि का चिंता चिंता.
चिंता लागे तुला भगवंता.
काही परपंच काही परपंच लागली हात.
ये दाता जडा दे रे दैया, हाती पिवळा बना देना मालवे मरतंड.
दयाळा मारतंड. यसाचा झेंडा देना दयाळा, आधी पिवळा बाणा देना मालूम मारतंड.
दयाळ मरतंड. ये दाता जडा दे रे दैया, हाती पिवळा बना देना मालवे मरतंड.
दयाळा मारतंड. नको देऊ ना सातर लिंग,
तुला कसं वाटत दिना,
नको देऊ ना सातर लिंग.
तुला कसं वाटत दिना.
येतात येता येतात येता लागली हंता.
ये दाता जडा दे रे दैया, हाती पिवळा बना देना मालवे
दयाळा मारतंड.
यसाचा झेंडा देना दयाळा, हाती पिवळा बाणा देना मालुबा मारतंड,
दयाळ मारतंड. यसाचा
दयाळा मारतंड.
हाती पिवळा बाण मारतंड.
खंडोबारायाचा येडबाई लागला मुरळीला, लागला मुरळीला, माझ्या लागला वाघ्याला.
इकडे बनायाचा बेडवै लगल मुरळीला, लगल मुरळीला वेडवै लगल भागला.
खंडोबारायाचा येडबाई लागला मुरळीला, लागला मुरळीला, माझ्या लागला वाघ्याला.
इकडे बनायाचा वेडवै लगल मुरळीला, लगल मुरळीला वेडवै लगल भागला.
जेजुरीचा, जेजुरीचा खंडेराया बैराया, येतो भक्ताला ताराया ताराया,
जेजुरीच्या गंगीराया बैराया, येतो भक्ताला तारया तारया.
लहान पोराया बया बाई बया,
अबय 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 अबया.
देवाचा गुण गाया बाई गाया.
लहान दोराया बया गबया. बोळ्या देवाचा गुण गाया गुण गाया.
पावतो नवसाला खंडोबा,
खंडेबा बोलतो नाव चला, खंडेबा बोलतो नाव चला.
पावतो नवसाला खंडोबा, खंडोबारायाचा येडबाई लागला मुरळीला, लागला मुरळीला, माझ्या लागला वाघ्याला.
इकडे बरायाचा वेडवै लगल मुरळीला, लगल मुरळीला वेडवै लगल भागला.
मेढ्या बानूच्या दराया धराया,
दर्या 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 दर्या.
नेऊन खडकावर मारल्या मारल्या,
मीडिया बानूच्या दारील्या दारील्या. नेवना कडकावर मारील्या मारील्या.
त्याला चमत्कार देवाना देवाना.
देवाने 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 देवाने.
दिलं मेंढ्याला जीवदान जीवदान.
दिला जीवन दिवान दिवान. दिल मेंढ्याला जीवदान वरदान.
अनुभवाला देवादान, अनुभवाला देवादान. एक एक खंडोबा रायाचं येडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला, माझ्या लागल वाघ्याला. गडजे जोरीचा छान बाई छान.
जन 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 जन.
त्या मल्हारीचा रान बाई रान.
गडदी दोरीचा जान बैजन. तेथे मल्हारी रायण बैरान.
खंडेरायाचं जागरण जागरण.
जागरण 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 जागरण.
वाघ्या मुरळी गाती गाण बाई गाण.
खंडीरायाचं जागरण जागरण. वाघ्या मुरळी गाती गायन बैगान.
वर उदळाला भंडार भंडार.
भंडार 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 भंडार.
थोडी हिसक्या लंगर लंगर.
वर उदळीला भंडार भंडार. तोडी कन लंगर लंगर.
सदानंदाला, सदानंदाला. खंडोबा रायाचं येडबाई लागला मुरळीला, लागला मुरळीला, माझ्या लागला वाघ्याला.
इकडं बरायाचा वेडबाई लागला मुरळीला, लागला मुरळीला वेडबाई लागला वाघाला.
लागला मुरळीला
लागला वाघाला, लागला मुरळीला वेडबाई लागला वाघाला.
लागला मुरळीला वेडबाई लागला भाग्याला.
म्हणून आता राजा गण झाली, गवळण झाली, गणाची बहीण गवळण झाली देवा.
हा. झाली दिवाणी.
देव बाप्पा आले, आपल्याला भेट देऊन गेले.
गेले दिवाणी.
भक्ताचे विघ्न दूर झाले.
हा.
आता प्रधान खंडोबाची सेवा.
दिवाण.
गटा शेजूर करत्या कुलस्वामिनीचा.
स्वामिनीचा दिवाण.
त्या जगजंबा माताचा.
हा.
आता राहिली त्या माऊलीची सेवा.
सेवा दिवाण.
म्हणून नियमाप्रमाणे त्या बहीण भावडाची गादी समाला चालायला पाहिजे देवा.
हा. चालायला पाहिजे दिवाण.
एक त्या देवीचं पद घेऊ आणि पुढे आपल्या कथेला चालू करू देवा.
हा. कार्यक्रमाला चालू करू दिवाण.
तेव्हा त्या देवीचं पद कोणत्या प्रकारे देवा?
कोण्या प्रकारे?
कोणी प्रकारे दिवाण?
भोळी माझी भक्ती आई,
बोला माझा बाबा ग.
भोळी माझी भक्ती आई,
भोळी माझी भक्ती आई,
बोला माझा बाबा ग.
तुळजा भवानीच्या नावानं, रेणुका माताच्या
चांगलं
माताच्या नावानं,
नावानं, लक्ष्मी माताच्या नावानं,
चांगलं
नावानं.
आई महागात्या मी जोगवा ग, आई महागात्या मी जोगवा घेऊन तुझं नाव ग,
चांगलं घेऊन तुझं नाव. आई मागते मी दोघे बाग घेऊन, आई मागते मी दोघे बाग घेऊन तुझं नाव.
घेऊन तुझं नाव ग. उद्या उद्या.
काय झालं रे? अरे काहून शिट्ट्या मारतो? शाळा गेली.
ओ बाई, शाळा नाही.
हा. मग
तुम्ही येड्यासारखे करू राहिले म्हणून मी शिट्टी वाजू राहिलो.
काय येडेवाणी केलं?
तुम्ही पदर करून असे असे काय करू राहिले तुम्ही? आहे कोण?
अरे आम्ही अंबाबाईची आराधनी आहे.
म्हणजे तू अंबाबाईची, तू अंबाबाईची अर्धी
आराधीन. ए नाही तर सावती आराधीन.
आराधीन आणि ही
हिचा खंडोबाची मुरारी.
का डुप्लिकेट आहे तुम्ही दोघी बी डुप्लिकेट आहे.
काय झालं? काय झालं?
मग का तुम्ही खरोखर अंबाबाईची आराधी का?
मग
ओ बाई, तुमच्या जवळ ते नाही ना डोक्यावरून पडली.
काय? ए त्याला अंबाबाईची पराडी म्हणतात.
डोक्या काय म्हणतात?
अंबाबाईची पराडी.
अरे बाबा,
आ आ
हा.
अरे जसे ते खंडोबाच्या मुरळ्या असतात, देवाचे सेवक येते,
हा.
असं आहे का?
त्याला कधी नाव ठेवू नये.
ओ नाना, येत मला पण त्या डुप्लिकेट आहे ना.
तुला तर येतं कधी
काय डुप्लिकेट आहे? पाय झाला
कशा
हा
पाय त्याला डुप्लिकेट पाय.
अरे डोक्यावर पडली नाही, डोक्यावर
उई उई.
उगा हे करतील तर पाय तू.
माळ पराडी, पराडीमध्ये पराडी.
हा मग पराडी बी नाही नाना याच्या जवळ.
अरे देवारे ठेवले तुम्ही माले घुमत होती म्हणी.
ते तुमच्या जवळ त्या नाही ना बाई.
काय रे?
गांजा गांजा
ए अरे त्याला झांजा म्हणते. माझा बारीक झाला भाऊ.
गणबाई मोगरा गणाची जाळी घरी खा बाई.
हा घरी मग. हा.
अरे अरे अरे, तुम्ही डुप्लिकेटच आहे.
काय झालं?
तुमच्या जवळ ते नाही बाई.
काय नाही आहे?
तुमच्या हातात पोता नाही पोता.
ए अरे त्याला अंबाबाईचा पोत म्हणता येईल. खंडोबाची ड्युटी चालू आहे.
मग पोत कुठे तुमच्या जवळ?
देवारे ठेवले ना.
घरीच राहिली का पोत बी?
हा.
अरे अरे अरे, डुप्लिकेटच आहे तुम्ही दोघे बी डुप्लिकेट.
काय झालं? अरे झालं काय?
नाही, तुमच्या गळ्यात ते नाही बाई.
काय?
कोंबड्याच्या माळा नाही ना?
त्याला कवड्याच्या माळा म्हणतात.
मग कुठे कवड्याच्या माळा तुमच्या गळ्यात?
देवाऱ्यात ठेवली, देवाऱ्यात.
नुसते पदर केले ना, अशा अशा करवल्या फक्त.
आमच्या गावात पडता वर्षी.
बाई, तुम्ही जर अंबाबाईची आराधिनी आहे ना?
हा. हा.
आहे की नाही?
हा.
तुम्ही असं करा, म्हणजे देवीच्या नावाने काय मागू राहिले तुम्ही?
जोगवा.
जोगवा. बाई, जोगवा मागायची पद्धत असते.
कशी?
ही पब्लिक हे बाईला म्हणून तुम्हाला इथे आणून द्या का बाई का?
नाही.
विठ्ठल इथेच नुसते अशा पदर करू राहिल्या.
मग कुठं जाणं पडून?
बाई, कोणा तुम्हाला 10-5 रुपये वाढले, आल्हाद पदरात घ्यायचा, हात लावायचा नाही त्याला.
हा. नाही का?
हा हा, ध्यानात ठेवायचा असतो.
असं का? 8 दिवसाच्या मंगळवारी.
आई आई, अरे तुम्ही देवाच्या नावाने जोगवा मागतात, बरोबर आहे.
हा.
तुमचं काही माळणी पराणी, हा घरचा किती लोकोपती माणूस असू द्या, पण पुसाच्या महिन्यामध्ये त्या माणसाने कधी 5 घरं खंडोबाची वारी मागितली, या भगवंतामध्ये एवढी ताकद आहे, आपल्या घरामध्ये मोत्याची वारी भरून देतो.
काहीच नाही भाऊ. हा. मागतली. हा. देतो दिवाना.
तसं अंबाबाईच्या नावानं जोगवा मागायची पद्धत आहे.
हा.
घरचा किती बी लोकोपती माणूस असू द्या, पण अंबाबाईच्या नावानं 5 घरं कधी त्या देवीच्या नावानं जोगवा मागितला तर अंबाबाई आपल्या घरामध्ये सोन्याचा जोगवा देते.
असू द्या. हा. मागितला. असं.
एवढी ताकद त्या माऊलीमध्ये आहे.
असं का?
तर जोगवा मागायचा कसा?
कसा?
एक काम करायचं, ज्या माऊलीला देवीची सेवा, ज्या भक्ताला देवीची सेवा, ते पाची बोटां जोगवा वाढणार.
हा. शिवाय. शिवाय. हा.
तर जोगवा वाढल्यानं काय होतं, आपल्या संसारात कधी विघ्न येत नाही.
काय होतं? येत नाही दिवाने.
जोगवा मानाचा नसतो, गावामध्ये जाऊन मागायचा असतो.
असं का?
आणि जोगवा आपल्या वटीमध्ये आल्हाद पडला पाहिजे, त्याला हातात नाही घ्यायचा, तेव्हा ते जोगा पावन होतो.
असं. बर.
त्या जोगा मागायचा कसा?
कसा?
8 दिवसाच्या मंगळवारी,
8 दिवसाच्या मंगळवारी,
8 दिवसाच्या मंगळवारी
8 दिवसाच्या मंगळवारी
आई मागते जोगवा दापाच घरी,
मागते जोगवा बाबाचा घरी,
आई मागते जोगवा दापाच घरी,
मागते जोगवा बाबाचा घरी,
मंगळवारी शुक्रवारी,
घेऊन तुझं
मंगळवारी शुक्रवारी
घेऊन तुझं
अंबाबाईच्या नावाने.
मला
बाबा, ज्याच्या पैसे असले त्यांना द्या बरं का. तुम्ही म्हणशाल या मुलाला आमच्याकडे पैसे बळच नाही येत, त्या असले तर द्या, नसले शांत बसा. कसं कोणी भोळ्यापानामध्ये येतं, पैसे आलेले राहत नसते. ऐकून घ्या. मागते मी जोगवा ग आई, मागते मी जोगवा घेऊन तुझा नाव,
घेऊन तुझं आई मागते मी जोगे बागा घेऊन, आई मागते मी जोगे बागा घेऊन तुझं नाव.
घेऊन तुझा नाव.
आई हातावर घेऊन कवड्याच्या माळा,
हातावर घेऊन कवड्याच्या माळा,
आई हातावर घेऊन कवड्याच्या माळा,
हातावर घेऊन कवड्याच्या माळा,
कवड्याच्या माळानं घट भरीला गळा,
कवड्याच्या माळानं गटभरीला गळा,
कवड्याच्या माळानं घट भरीला गळा.
कवड्याच्या माळानं गटभरीला गळा.
मंगळवारी शुक्रवारी,
घेऊन दुधना,
मंगळवारी शुक्रवारी
घेऊन दुधना,
रेणुका माताच्या नावानं आई महागते मी जोग वाग, आई महागते मी जोग वाग, घेऊन तुझं नाव,
घेऊन दुधना. आई मागते मी दोघ बघ घेऊन, आई मागते मी दोघ बघ घेऊन तुझना.
घेऊन तुझं नाव. चैत्र पौर्णिमेला तुळजापुराला गेले,
प्रभून वेला तुझा पुरी गेले,
चैत्र पौर्णिमेला तुळजापुराला गेले,
प्रभून वेला तुझा पुरी गेले,
म्हणून मी तुझी आराधना झाले,
म्हणून मी तुझी आराधना झाले,
म्हणून मी तुझी आराधना झाले.
म्हणून मी तुझी आराधना झाले.
मंगळवारी शुक्रवारी,
घेऊन दुधना,
मंगळवारी शुक्रवारी
घेऊन दुधना,
आई मागते मी जोग वाग, आई मागते मी जोग वाग, घेऊन तुझं नाव,
घेऊन दुधना. आई मागते मी दोघ बघ घेऊन, आई मागते मी दोघ बघ घेऊन तुझना.
घेऊन तुझं नाव.
आई घेऊन तुझं नाव अंबाबाई, घेऊन तुझं नाव.
भवानी घेऊन तुझं नाव, घेऊन तुझं नाव.
म्हणून भक्त माझ्या गण झाली, गवळण झाली, गणाची पण गवळण झाली देवा.
हा. झाली
त्या खंडोबा आणि देवीचे नमन आटपले बाप्पा ना.
वहन.
आता पदाला देवाचा मान मोळा.
हा.
आता बसलेले माया बहिणी, बसले आपले बांधव.
वहन.
म्हणून यांच्या करताना सुरुवात करणार बाबा एखाद्या वनवासी कथेला.
हा. कतेला कतेला.
आणि कथामध्ये आडकथा पुढे घेणार.
हा.